सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू असणं. आणि तुम्हाला गंमत सांगू का, म्हणजे मला फार छान असं वाटतं, डिजिटलमधली काही मंडळी मला मगाशी दिसली, प्रिंटमधली काही मंडळी होती, मला छान असं वाटतं की मी कदाचित महाराष्ट्रामधला असा एकमेव संपादक आहे की ज्यानं सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर काम केलेलं आहे. मी साम टीव्हीचा संपादक होतो, मी प्रिंटचा संपादक होतो आणि आता प्रिंटचा संपादक आहे. लोकमत डिजिटलचा मी पहिला संपादक. सोशल मीडियावर मी जेवढा ऍक्टिव्ह आहे, अनेकांना वाटतं हे काम करतात की नाही. म्हणजे मी दिव्य मराठीमधून लोकमतला पुण्यात गेलो आणि मला एक जण सहकारी म्हटला साधारण 2 महिन्यानंतर, सर तुम्ही खूप काम करता. म्हटलं करतोच. ते आम्ही तुमच्या फेसबुकच्या पोस्ट बघायचो, आम्हाला वाटलं तुम्ही इकडे काम फार करत नसाल. म्हणजे तर मुद्दा असा की सगळ्या माध्यमांमध्ये काम केल्यामुळे, सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर काम केल्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात काम केल्यामुळे. म्हणजे मी मुंबईचा संपादक होतो, पुण्याचा संपादक होतो, विदर्भातला संपादक होतो, औरंगाबादला संपादक होतो, तेव्हा जळगाव माझ्याकडे होतच, इथला संपादक होतो, मी अगदी कोकणात अलिबागला संपादक होतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर काम केल्यानंतर मला हे कळून चुकलंय बॉस की दोन गोष्टी सगळ्यात महत्वाच्या. पहिली गोष्ट म्हणजे लोक हा आपला केंद्रबिंदू आहे, आपण कधीच विसरायचं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जी स्पेस आहे, अडचणी किती आहेत मला माहिती आहे, मी काम करणारा संपादक आहे, तर प्रत्यक्ष किती अडचणी आहेत हे मला माहिती आहे. तुम्हाला मजा सांगतोय, आता आपण ते प्रॅक्टिकल बोलूया. एक कार्यक्रम होता आमच्या दैनिकाच्या अनुषंगाने आणि मग साधारणपणे अॅनिव्हर्सरी वगैरे सगळं सुरू होतं. मी त्यांना सांगितलं, म्हणजे उद्या तुम्ही समजा वारलात, गेलात आणि तुमच्या श्रद्धांजली सभेमध्ये कुणीतरी असं म्हटलं, अमुक अमुक गृहस्थ काय जाहिराती मिळवायची, दर महिन्याला टार्गेट पूर्ण आणि जाहिरातींवर एवढं सगळं उभं केलं, तुम्हाला हे आवडेल का? मरताना काय म्हटलं पाहिजे? यांना उत्तम पत्रकारिता केली. मी त्यांना सांगितलं, पण उत्तम पत्रकारिता करून चालत नाही, रेव्हेन्यू मॉडेल पण सेट करावं लागतं, जाहिराती मिळवाव्या लागतात. मी असं म्हटलं, जगण्यासाठी या प्रकारच्या रेव्हेन्यू मॉडेल विकसित करणं आवश्यक पण आहे, पण मरताना सुखाने मरता यावं म्हणून चांगली पत्रकारिता पण करणं आवश्यक आहे. युवराज पाटील माझे जवळचे स्नेही आहेत, मित्र आहेत, त्यांचा आग्रह होता. युवराज पाटलांना मी विचारलं की काय बुलावा आया है जळगाव से, क्या करेंगे? तर मला युवराज म्हणाले, सर तुम्ही हमखास या कार्यक्रमाला. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सगळी तरुण मंडळी आहे आणि मी बघतोय की सगळी तरुणाई मला दिसते आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे खरेखुरे पत्रकार आहेत.
ते खरेखुरे पत्रकार हा पुन्हा एक आणखी वेगळा शब्द असतो. आणि इथं आल्यानंतर मला असं वाटतंय की ज्या प्रकारच्या लोकांचे मी सन्मान केले, सत्कार केले, मला असं वाटतं की मी अगदी योग्य ठिकाणी आहे. आपण जे करतो आहोत ते चांगलंच काम करतो आहोत, एक लक्षात घ्या. आपण किती एक तुम्हाला मी हे सांगतो, तडजोडी करणं हे तुमचं काम आहे, माझं पण काम आहे. आपण तडजोडी करतोच आणि त्या प्रत्येकाला कराव्या लागतात. मी नेहमी सांगत आलोय, तत्वांशी तडजोड करावी, तडजोड हे तत्व होऊ नये. व्यावहारिक जगामध्ये काम करताना या गोष्टी कराव्याच लागतात, पण कधीही आपला आशय काय आहे आपल्या पत्रकारितेचा, आपल्या कामाचा, तो कधी हरवता कामा नये, तो कधी विसरता कामा नये. तुम्हाला माहिती आहे सध्या पत्रकारितेचं काम इतकं अवघड झालंय. म्हणजे मला माझे 85-86 वर्षांचे चुलते, त्यांना कोरोना झाला. बरं, ते आपल्या गावाकडे शेती वगैरे करणारे, त्यांना कोरोना झाला. त्यांना कोरोना झाल्यानंतर मी त्यांना फोन केला, म्हटलं तात्या जरा जपून काळजी घ्या. तात्या म्हटले बरं. तात्या 5-7 दिवसांनी एकदम ठणठणीत बरे होऊन परत आले. म्हटलं तात्या 5-7 दिवसांनी तुम्ही बरे झालात, म्हटलं तुमचं अभिनंदन. कारण साहेब ते म्हणे तसं काही मला झालंच नव्हतं, फक्त सर्दी खोकला होता. आपण त्यालाच कोरोना म्हणतात. आमच्या पुण्यामध्ये कोणी खोकला की लोक 1 किलोमीटर उडी मारायचे. तुम्हाला भीती वाटली नाही का? म्हणजे काय सर्दी खोकला होता, मला भीती नाही वाटली. तर म्हटलं तुम्ही टीव्ही बघत नाही का? म्हणे नाही बघत. म्हटलं म्हणून वाचला. दहशत पसरवणं या प्रकारचं काम माध्यम करत असताना मला असं वाटतं की आता आपल्या माध्यमांपुढचं सगळ्यात महत्वाचं आव्हान, प्लॅटफॉर्म कुठला का असेल, युट्यूबचा मगाशी उल्लेख केला, मी युट्यूबवर बोलतो, मी टीव्हीवर पण बोलायचो, कार्यक्रम करायचो, आता प्रिंटमध्ये पण लिहितो, जाहीर भाषणांमध्ये पण बोलतो, सोशल मीडियावर पण बोलतो. सगळीकडे काम करताना मला असं वाटतं की माध्यम कुठलंही असलं तरी सुद्धा कंटेंट महत्वाचा आहे, आशय महत्वाचा आहे, तुम्हाला काय करायचं हे जास्त महत्वाचं आहे. आणि किमान सर्वसामान्य माणसाचं चार दुःख तुम्ही हलकी करू शकलात, तुम्ही व्यवस्था बदलू शकाल असं मला अजिबात म्हणायचं नाहीये. व्यवस्था बदलणं एवढं सोपं पण नाहीये, पण किमान चार माणसांचं दुःख आपण हलकं करू शकतो, चार माणसांना आपण न्याय मिळवून देऊ शकतो, एवढं जरी आपल्याला करता आलं तरी अत्यंत महत्वाचं आहे. एक महत्वाचा मुद्दा खरं म्हणजे माझी फ्लाईट आहे, मला जायचंय, पण तरी सुद्धा एक महत्वाचा मुद्दा कराळे साहेब मला या निमित्ताने मांडायचा आहे. अनिल जोशी पण आहेत. तो मुद्दा असा आहे की मुळामध्ये आपल्याकडे सगळ्यात मोठी अडचण काय माहिती आहे का? विकास नावाची कल्पना आपल्याला बदलावी लागणार आहे आणि सर्वसामान्य माणसांना विकासाचा खरा अर्थ सांगावा लागणार आहे. अलीकडे काय झालंय, मित्रो आणि मेट्रो म्हणजे विकास. विकासाला मानवी चेहरा नसेल तर त्याला विकास म्हणता येत नाही. अजित रानडे नावाचे प्रख्यात इकॉनॉमिस्ट आहेत, अर्थशास्त्रज्ञ आहेत, ते मध्यंतरी माझ्या कार्यालयात आले. तर मी विचारलं, म्हटलं अजित रानडे तुम्ही इकॉनॉमिस्ट आहात, how do you define development, what is development, विकास म्हणजे काय, तुम्ही व्याख्या कशी कराल विकासाची? ते मला म्हटले, आवटे साहेब तुम्ही कधी फ्रान्सला गेलाय का?
मी म्हटलं बहुतेक देशांना गेलोय पण फ्रान्सला काही गेलो नाही. तसंही सगळीकडे जाऊ शकेल, सगळ्या देशांना जाऊ शकेल असा आपल्याकडे एकच माणूस आहे. तर म्हटलं मी काय फ्रान्सला गेलो नाही. त्यामुळे तुम्ही कधी पॅरिसला जर गेला तर पॅरिसला गेल्यानंतर आपण काय करतो, कुठेही आपण हॉटेलमध्ये प्रवेश करतो. आता काल मी त्या सिल्वर पॅलेस हॉटेलमध्ये प्रवेश केला. हॉटेलमध्ये प्रवेश केल्या गेल्या काय करतो आपण, चेक इन करतो हॉटेलमध्ये आणि पहिल्यांदा काय बघतो, पाण्याची बाटली आहे का, मिनरल वॉटर, बिसलेरी, ऑक्सिरिच काय जी असेल ती मिनरल वॉटर. तुम्ही गेल्या गेल्या बघता पाण्याची बाटलीच नाही आहे. तुम्ही रिसेप्शनला फोन करता आणि विचारता पाणी, ती म्हणते बाथरूमला जा, आत नळाचं जे पाणी आहे ते प्या. तुम्ही म्हणता ओ, ती पण म्हणते ओ, कारण फ्रेंचमध्ये ओ म्हणजे पाणी. डॉक्टर अजित रानडे पुढे असं म्हणाले, ज्या शहरामध्ये सार्वजनिक किंवा कुठल्याही नळाचं पाणी आपण डोळे झाकून पिऊ शकतो त्याला विकास म्हणतात. ज्या शहरामध्ये किंवा ज्या देशामध्ये आपल्या मुलांना सार्वजनिक शाळेमध्ये प्रवेश द्यावा असं श्रीमंतांना सुद्धा वाटतं त्याला विकास म्हणतात. अहो, मध्ये मी एका नर्सरीच्या स्नेहसंमेलनाला गेलो, पोरांना विचारलं नर्सरीची KG fee किती? 80,000. म्हटलं 80,000 मध्ये मी अख्खं शिकलो, BSc agriculture केलं, MA political science केलं, masters in mass communication and journalism केलं, MPhil केलं, आता PhD होईल माझी. एवढं सगळं शिक्षण मी 60,000 रुपयात केलं, एवढ्या डिग्र्या त्या सगळ्या खऱ्या आहेत. काय प्रकार आहे? त्यामुळे ते पुढे असं म्हटलं की सार्वजनिक शाळेमध्ये आपल्या मुलाला प्रवेश करावा किंवा प्रवेश द्यावा असं श्रीमंतांना पण वाटतं, त्याला विकास म्हणतात. पुढे ते असं म्हणाले, सार्वजनिक रुग्णालयामध्ये आपल्या पेशंटला ऍडमिट करावं असं श्रीमंतांना वाटतं, त्याला विकास म्हणतात. मी राहतो पुण्यामध्ये, माझी आई, माझ्या आईला काहीतरी आजार झाला, आजारी पडली, किरकोळ आजार होता. मी तिला ससूनला घेऊन गेलो. ससूनला घेऊन गेल्यावर आईनं जरा माझ्याकडे असं संशयानं बघितलं. तिला वाटलं पोराची माया पातळ झाली किंवा पोराची खिशातली माया पातळ झाली. मी आईला म्हटलं, आई, ससून हॉस्पिटलच्या बाजूला जे BJ medical college आहे तिथे जेवढे तज्ज्ञ डॉक्टर आहेत ते भारतातल्या कुठल्याही खाजगी हॉस्पिटलमध्ये नाही. पण तरी सुद्धा जाणीवपूर्वक सार्वजनिक व्यवस्थांना बदनाम करायचं आणि खाजगीकरणाला बळ द्यायचं आणि हे करताना सरकारनं सार्वजनिक व्यवस्थांची जबाबदारी नाकारायची, हे जे सुरू आहे त्याला आपण विरोध केला पाहिजे.
ज्या देशामध्ये सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेमधून प्रवास करता येतो प्रत्येकाला आणि करावा वाटतो त्याला विकास म्हणतात. तुम्हाला सांगू का, कुणीतरी मंत्री म्हटले आज की निवडून दिले म्हणजे काय, मी तुमचा सालगडी आहे का? तुम्ही सालगडीच आहात. प्लीज रिमेंबर, तुम्ही सालगडीच आहात. अंतिम सत्ता तुमची नाही, अंतिम सत्ता लोकांची आहे. तुम्ही सालगडीच आहात. तुम्हाला काय 5 वर्षांसाठी निवडून दिलं, पुढचे 5 वर्ष बघून आम्ही काय करायचं ते, हा आमचा निर्णय आहे. पण तरी सुद्धा ज्या पद्धतीनं हा आवाज केला जातो याचं कारण असं आहे, मी म्हटल्याप्रमाणे सर एक लक्षात घ्या, मला बाकी काही चालेल, मला कुठली पक्षीय भूमिका नाही, मला कुठली राजकीय भूमिका नाही, कोणाची सत्ता गेलेली मला चालेल, सर्वसामान्य माणसाची सत्ता कधीच जाता कामा नये. सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू आहे या देशाचा आणि सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू आहे हे कोणाला सांगायचं असेल, कोणी सांगू शकत असेल तर ती हिंमत केवळ आणि केवळ माध्यमांमध्ये आहे. मी तुम्हाला एक सांगतो, सगळे खांब कोसळले, कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ, सगळे खांब कोसळले, तरीही लोकशाहीबद्दल लोकांना जो विश्वास वाटतो, जी खात्री वाटते, याचं कारण अद्यापही माध्यमांचं भय आहे. अद्यापही माध्यमं भीतून बोलली नाही. माध्यम आहे आणि मला पूर्णपणे खात्री आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू करणं, तुम्ही कल्पना करा बीडमध्ये जे घडतंय, अन्यत्र जे घडतंय, मला सगळ्यात मोठी चिंता काय वाटते माहिती? एका केंद्रीय मंत्र्यांना मी असं म्हणालो, ते केंद्रीय मंत्र्यांना असे 1000 कोटी वगैरे असे शब्द वापरायची फार सवय आहे. तसे बोलता बोलता इतके 1000 कोटी, इतके लाख कोटी वगैरे असे म्हणतात. त्यांच्या भाषणाला मी मुद्दाम जातो, कानाला गुदगुल्या होतात, छान वाटतं. त्यांना मी असं म्हणालो की हे सगळं झालं मला मान्य, हा सगळा विकास झाला, पण हा सगळा विकास झाल्यानंतर तुम्ही उड्डाणपूल बांधले, पण त्या एक हा मुद्दा लक्षात घ्या, पण त्या उड्डाणपुलावर माझी नातवंड जाती आणि धार्मिक दंगलीमध्ये होरपळून मरणार असतील तर त्या विकासाचं मी काय करू? एक लक्षात घ्या, तुम्हाला कल्पना नाहीये जळगावची अवस्था किती वाईट आहे मला माहित आहे, पुण्याची अवस्था त्याहून वाईट आहे. एका पावसामध्ये पूर्ण पुणे धुवून निघालं, पूर्ण पुण्यामध्ये एवढं पाणी साचलं, मंत्री सांगत होते उडणारी बस आणू, आणि पावसाळ्यामध्ये आम्ही पुणेकरांनी बुडणारी बस बघितली. मला चिंता काय वाटते माहितीये का? मी तुम्हाला खरंच पक्षी सोडून द्या, पत्रकार म्हणून मला चिंता काय वाटते, प्रवीण मी तुमच्याशी बोलू शकतो, मांडू शकतो, कारण तुम्ही त्या विचारांचे आहात, त्या विचारांचे पाईक आहात, म्हणून हे नेतृत्व तुम्ही करू शकता. मी तुम्हाला सांगतो मला चिंता कशाची वाटते. मला चिंता अशी वाटते, उद्या पुण्यामध्ये मी माझ्या मुलासाठी सुंदर फ्लॅट घेतला, चांगली गाडी घेतली, पण माझ्या मुलाला काही वर्षानंतर पाणीच नाही मिळालं तर, माझ्या नातवंडाला 100 वर्षानंतर हवाच नाही मिळाली तर? तुम्हाला माहिती आहे, मी एक वाक्य कायम सांगत असतो, आपण सगळ्यात मोठा अपराध काय करतोय माहिती आहे? आपण उद्याच्या पिढीचं पाकिट चोरतोय, उद्याच्या पिढीचं भवितव्य चोरतोय. इथं महिला मला दिसत आहेत 4-5 का असेना, पण चांगली गोष्ट आहे, तुम्हीच बराच गोंधळ घातलेला आहे.
यांनी गोंधळ घातला, पण आता गोंधळ निस्तारायचा पण यांनाच आहे. मी एकच सांगितलं, मी एक सांगितलं, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या. मी असं ऐकलं होतं की घरामध्ये जेव्हा 4 सफरचंद असतात किंवा सफरचंद काही 4 फोडी असतात आणि माणसं 5 असतात, तेव्हा सफरचंद मला आवडत नाही असं म्हणते ती आई. आई त्याग करते आणि सफरचंद देते. मी पहिल्यांदा अशी आई बघितली की मुलाचं मध्यान्ह भोजन बंद झालं पण आपण आई खुश झाली. तिने विचारलं नाही मिड डे मील झाले, तुम्ही विचारत नाही. एक लक्षात घ्या, तुमच्या खात्यावर किती जमा झाले यापेक्षा सुद्धा तुमच्या मुलांच्या नातवंडांच्या भविष्याच्या अकाउंटमधून सगळेच पैसे काढले जात आहेत याचा विचार आपण करणार की नाही? मला असं वाटतं की माध्यमांनी हा विचार केला पाहिजे, माध्यमांनी सजग समुदाय निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी ज्या प्रकारे मगाशी उल्लेख केला जातीचा, धर्माचा, विखाराचा, एक लक्षात घ्या, कोणी कितीही विखार आणि विद्वेष निर्माण करायचा प्रयत्न केला तरी जग उभं आहे ते प्रेमाच्या अधिष्ठानावर. आणि हा प्रेमाचा प्रेम व्हायरल करण्याचा प्रयत्न, हा जग सध्याचा जग व्हायरल करण्याचा आहे. मला असं वाटतं की प्रेम व्हायरल केलं पाहिजे. सध्या विकार व्हायरल केला जातोय, विखार व्हायरल केला जातोय, प्रेम व्हायरल केलं पाहिजे. उनका जो फर्ज है अहल ये सियासत जाने, उनका जो फर्ज है अहल ये सियासत जाने, मेरा पैगाम मोहब्बत है जहां तक पहुंचे. हा प्रेमाचा पैगाम घेऊन आपल्याला लोकांच्या समोर जावं लागणार आहे. आपल्या पत्रकारितेचं भागधेय, प्राक्तन, दृष्टिकोन आणि एकमेव अधिष्ठान हे केवळ एकमेव असलं पाहिजे की मला प्रेम व्हायरल करायचं आहे. मी मगाशी उल्लेख केला जात धर्माच्या अनुषंगाने, अरे या देशाची गाथा एवढी वेगळी आहे, एवढे धर्म, एवढ्या जाती, एवढे पंथ, एवढ्या भाषा, तरी हा देश दिमाखात झेपावतोय. हे अन्य कुठल्याही देशामध्ये घडत नाही, हे केवळ आपल्या देशामध्ये घडू शकतं. मी मगाशी उल्लेख केला की जेव्हा आपण आपला देश असं म्हणतो तेव्हा आपल्या देशाची कल्पना काय आहे, आयडिया ऑफ इंडिया काय आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. की आयडिया ऑफ इंडिया काय आहे तर सर्वसामान्य माणूस बोलू शकतो क्रमांक 1, आणि तुम्ही कुठल्याही जातीचे धर्माचे असा, हा देश प्रत्येकाचा आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. माझं we the change आम्ही भारताचे लोक नावाचं पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये कविता आहे, ती मी अनेक वेळा उद्धृत करत असतो. तुम्ही भाग मिल्खा भाग बघितला असेल. ती कविता अशी आहे, धर्माने पेटवलेल्या बणव्यातून मिल्खा सिंग धावत असतो, धर्माने पेटवलेल्या बणव्यातून मिल्खा सिंग धावत असतो, धावणाऱ्या मिल्खाच्या रूपात फरहान अख्तर दिसतो. टाळ्या पिटणाऱ्या कोणालाच दोघांचाही धर्म ठाऊक नसतो. अरे तुम्ही कितीही नाकारले तरी हीच माझ्या देशाची गाथा आहे.
भल्या भल्यांचा उतरवला तोरा, तुमची काय कथा आहे? आम्ही भारताचे लोक, हीच आमची ख्याती आहे. तुम्हाला मी सांगतो, उद्धव ठाकरे जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तर ते आणि मी आम्ही दोघेच एका स्टेजवर होतो. त्यावेळी उद्धव साहेबांना उद्देशून असं म्हणालो, उद्धव साहेब, तुम्ही बाळासाहेब ठाकरेंना हिंदू हृदय सम्राट असं म्हणता, पण हिंदू हृदय सम्राटावर जेव्हा सिनेमा काढायची वेळ आली तेव्हा तुम्हाला नवाजुद्दीन सिद्दीकी शोधावा लागला. श्याम बेनेगल आता गेले काळाच्या पडद्याआड, पण गंमत बघा, श्याम बेनेगलांनी डिस्कवरी ऑफ इंडिया वर भारत एक खोज नावाची मालिका केली. त्या भारत एक खोज मालिकेसाठी छत्रपती शिवरायांची भूमिका करण्यासाठी नसरुद्दीन शहा शोधावा लागला. ही ख्याती आहे भारताची. झाकीर हुसेन आता गेले, 2 वर्षांपूर्वी पंडित शिवकुमार शर्मा गेले. पंडित शिवकुमार शर्मा जेव्हा गेले तेव्हा त्यांना खांदा झाकीर हुसेनांनी दिला. हा भारत, ही भारताची कल्पना अधोरेखित करणं, पुढे घेऊन जाणं हे आव्हान आपल्यासमोर आहे. आणि मला खात्री आहे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे आणखी कोणी करू शकतं का मला माहिती नाहीये, पण हे पत्रकार करू शकतात, ही माध्यमं करू शकतात. सर्वसामान्य माणसांचा विचार करणारी, सर्वसामान्य माणसांना केंद्रबिंदू मानणारी माणसं पत्रकार हे निश्चितपणे करू शकतात. आणि म्हणून आपली जी पत्रकारिता आहे, आपल्या पत्रकारितेचा केंद्रबिंदू कुठला असणार हे आपण ठरवलं पाहिजे. माध्यमं येतील, एक लक्षात घ्या, युवराजने मगाशी खूप चांगलं केलं प्रेझेंटेशन, AI येईल, सगळं येईल. जगामध्ये कितीही माध्यमं येऊ द्या, कितीही बदल होऊ द्या, त्यामुळे काही फरक पडणार नाही जोपर्यंत तुम्हाला कंटेंटबद्दल खात्री आहे, जोवर तुम्हाला आशयाबद्दल. तुम्हाला मी सांगू का, AIच्या जमान्यामध्ये तेच पत्रकार टिकतील ज्यांच्याकडे मेंदू आहे आणि ज्यांना मेंदू वापरण्याची सवय आहे. एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, पत्रकार दिनाचं भाषण कुणी लिहून देईल हो, पण संजय आवटे जे बोलतील ते AI करू शकत नाही. ही खात्री तुम्हाला असली पाहिजे की जे मी बोलू शकतो, कारण माझं इनोव्हेशन आहे, माझं आयडिएशन आहे. तुमच्या मन मेंदूला या प्रकारची सवय लागणं, जे तुम्ही करू शकतात ते मशीन कधीच करू शकत नाही. पण नवं तंत्रज्ञान तुम्हाला माहिती पण असलं पाहिजे. नवं तंत्रज्ञान माहिती करून घेणं हे पण अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्हाला आगामी काळात टिकायचं असेल तर मला असं वाटतं 3 गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे कुठलंही नवं तंत्रज्ञान तुम्हाला आत्मसात करता आलं पाहिजे, माहिती असलं पाहिजे. मला आठवतं जेव्हा 1996 मध्ये आम्ही पत्रकारितेमध्ये आलो तेव्हा लोक टाईप करतात ही क्रांती होती, कम्प्युटर ही क्रांती होती. आम्ही जर्नलिझम डिपार्टमेंटला होतो आणि प्राध्यापक अरुण साधू हे आमचे HOD होते. अरुण साधू म्हटले, संजय माझी जरा फाईल हरवली, त्यामुळे मला गडबड झाली माझी. आम्ही सगळ्या लायब्ररीमध्ये फाईल शोधतोय. नंतर ते म्हटले, अरे ती फाईल नव्हे, कम्प्युटरमधली फाईल. कम्प्युटरमध्ये फाईल असते. आम्ही बाहेर उभे राहायचो त्या मशीनच्या, मशीनमधून नोटा बाहेर पडतात. आता मशीनमधून काही बाहेर पडतं.
तो मशीनमधनं नोटा बाहेर पडतो, अरे बापरे, आणि खणखणीत नोटा. ही क्रांती होती. तिथपासून तर इथपर्यंत मी नेहमी सांगत असतो की मला तरुण केलं जागतिकीकरणानं. ग्लोबलायझेशन आलं आणि खरंच म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यासारखा द्रष्टा माणूस त्या काळामध्ये अर्थमंत्री, नंतर पंतप्रधान 10 वर्ष असणं ही फारच मोठी गोष्ट आहे. तर तो सगळा काळ, आता त्याच्या पुढे जाऊन आता AI आलंय, हे सगळं आलंय. पण मी म्हटल्याप्रमाणे शेवटी हे सगळं माणसांसाठी वापरलं गेलं नाही तर ते व्यर्थ आहे. मशीन विरुद्ध माणूस हा संघर्ष जुना आहे आणि आपल्याला मशीन समजून घेतलं पाहिजे, पण शेवटी राज्य माणसांचं आणायचं आहे, यासाठी आपण आग्रही असलं पाहिजे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये काम करताना रेव्हेन्यू मॉडेलचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला सांगू का, नव्या संधी इतक्या सुंदर आहेत की उत्तम रेव्हेन्यू मॉडेल तयार आहेत. तेव्हा रेव्हेन्यू मॉडेलचा प्रयत्न नीटपणे करा, हा दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा जो आहे, हे सगळं करत असताना मुळात आपण पत्रकार का झालो, आपण जर्नालिझममध्ये का आलो, एक लक्षात घ्या. बाकी कुठल्याही क्षेत्राला इझम नाहीये, आपल्याला जर्नालिझम आहे. ज्याप्रमाणे कम्युनिझम, सोशालिझम, तसा जर्नालिझम हा इझम आहे, हा वाद आहे. त्यामुळे हा जर इझम असेल, ही विचारधारा आहे, विचारप्रणाली आहे. बाळशास्त्री जांभेकर तुम्हाला माहिती आहे, अनेकांना माहिती नसेल, बाळशास्त्री जांभेकर हा एवढा महत्वाचा माणूस. बाळशास्त्री जांभेकरांनी तेव्हा हिंदू धर्माची चिकित्सा केली. जांभेकरांचे शिष्य दादोबा तर्खडकर, दादोबा तर्खडकरांनी तेव्हा परमहंस सभा स्थापन केली. तर्खडकरांचे शिष्य युवराज पाटील, तुम्हाला हा इतिहास फार आवडतो म्हणून सांगतो, तर्खडकरांचे शिष्य भवाळकर, भवाळकरांनी सावित्रीबाई फुल्यांना शिकवलं. बाळशास्त्री जांभेकर ही परंपरा पूर्णपणे फुले शाहू आंबेडकरी परंपरा आहे, ही परिवर्तनाची परंपरा आहे, ही विचारधारा आहे. त्या कालावधीमध्ये जांभेकरांना जवळपास 12 ते 13 भाषा अवगत होत्या. एकाच वेळी मराठी, हिंदी, इंग्रजी, संस्कृत असं वर्तमानपत्र त्यांनी सुरू केलं आणि सांगितलं की माझा पत्रकार जो असेल तो ज्ञानवंत असला पाहिजे, तो प्रज्ञावंत असला पाहिजे, पण करुणेशिवाय प्रज्ञा व्यर्थ आहे. आणि त्यांनी हे पण सांगितलं की माहिती आणि ज्ञान असलं पाहिजे, पण शहाणपण पण असलं पाहिजे. आणि एकदा काय होतं माहिती आहे का, आता ही सगळी कराळे साहेब आहेत, रेड्डी साहेब आहेत, रेड्डी साहेब तुमचं अभिनंदन, तुम्ही IPS झालात, अभिनंदन. या सगळ्या लोकांना रेड्डी साहेबच ना, नाही नाही, हे प्रमोशन काय मिळालं, आता काय प्रमोशन मिळालं? SP, yes, तुमचं अभिनंदन. या सगळ्या लोकांना MPSC UPSC प्रश्न असतात, जळगावची समुद्र सपाटीपासून उंची किती? इन्फॉर्मेशन महत्वाची आहेच, पण त्या इन्फॉर्मेशनचं रूपांतर तुम्हाला नॉलेजमध्ये करता आलं पाहिजे आणि त्याच्याही पुढे जाऊन नॉलेजचं रूपांतर तुम्हाला विजडममध्ये करता आलं पाहिजे. माहिती, ज्ञान आणि शहाणपण हा प्रवास आहे. हा प्रवास जेव्हा आपण करू शकतो तेव्हाच आपण खऱ्या अर्थानं लोकांशी संवाद करू शकतो. हे माध्यम संवादाचं आहे. आणि समारोप करताना एक तुम्हाला मी सांगतो, बाकी सगळे आपण करत राहूच, बोलत राहूच, पण मला सगळ्यात आवडलं काय माहिती आहे का, तुम्ही सगळे पत्रकार एकमेकांशी गप्पा मारतात, हे फार भारी दृश्य. तर बाकीच्या शहरांमध्ये एक गेला की मग त्याच्याविषयी लोक बोलतात.
गैरों से कहा हमने, गैरों से सुना हमने, कभी हमसे कहा होता, कभी हमसे सुना होता. संजय आवटे किती वाईट आहेत हे संजय आवटे गेल्यावर का बोलतो? संजय आवटेंशी बोल. प्रवीण नक्की काय करतो? प्रवीणच्या सोबत बोल. एकमेकांशी बोललं पाहिजे. तुम्हाला सांगू का, तुम्हाला मी एक सांगतो, पत्रकारांच्या समोरच्या प्रश्नांचं सगळ्यात मोठं कारण असहिष्णु पत्रकार हेच आहे. बाकीच्या व्यवसायांमध्ये बाकीचे सगळे व्यावसायिक आपल्या व्यावसायिकासाठी प्रयत्न करत असतात. म्हणजे एखाद्याची प्रॅक्टिस चालत नाही, सगळे डॉक्टर उभे राहतात. आपल्याकडे एखाद्याची नोकरी गेली तर त्याला मदत करण्याऐवजी कशी गेली त्याची नोकरी, अरे जाणारच होती, अरे तुम्ही मदत केली पाहिजे, तुम्ही सोबत असलं पाहिजे. पत्रकार संघटना ही युनियन पण आहे, आपण सगळ्यांनी एकत्रितपणे आपल्या सोबत असलं पाहिजे. मला याचा आनंद आहे की तुमच्या सुखदुःखांच्या अनुषंगाने तुम्ही एकमेकांशी बोलता आहात, चर्चा करता आहात, सोबत आहात. बाकी कोणी सोबत असेल नसेल मला माहिती नाही. पत्रकारांसाठी महामंडळ स्थापन झालं याचं मी अगदी स्वागतच करतो, पण आता महामंडळ किती स्थापन केली ह्यांच्या लक्षात आहे का हाच मोठा प्रश्न आहे. म्हणजे सर्व महामंडळांचा अभ्यास करण्यासाठी एक वेगळं महामंडळ करावं लागेल. सरकारनं करावं, आपण ती अपेक्षा करायलाच पाहिजे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण एकमेकांच्या सोबत असलं पाहिजे. तू आणि मी सोबत आहोत हे म्हणणं हे अधिक महत्त्वाचं आहे. आपण एकमेकांसोबत असणं हे मला जास्त महत्त्वाचं आणि जास्त आवश्यक वाटतं. मला पूर्णपणे खात्री आहे, मी आता लवकरच फ्लाईट मोडवर जाणार आहे. एकूणच आपण फ्लाईट मोडवर जावे असा सगळा काळ असताना सुद्धा तुमच्यामुळे मला इतकं बोलता आलं. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे सगळी माध्यमं, सध्या सगळ्यात मोठी चिंता काय, माध्यमं विस्तारतायत, विचार आक्रसत आहेत, अभिव्यक्तीची साधनं विकसित होत आहेत आणि त्याचवेळी अभिव्यक्ती मात्र आक्रसते, अभिव्यक्तीवर निर्बंध येत आहेत. अशा वेळी आपण बोलत राहायला पाहिजे, अशा वेळी आपण मांडत राहायला पाहिजे. जी जी नवी माध्यमं असतील त्या माध्यमांच्या द्वारे बोलत राहणं, मांडत राहणं हे आपलं काम आहे. पत्रकार दिनाच्या निमित्तानं, दर्पण दिनाच्या निमित्तानं, दर्पण आहे म्हणून सांगतो, आपली मोठी अडचण अशी आहे की आपला वारसा फार मोठा आहे पण आरसा भयंकर आहे. तो आरसा किंवा दर्पण भयंकर का आहे? कारण हा वारसा आपण विसरलेलो आहोत. हा वारसा लक्षात घेत त्या दिशेनं धावत राहणं, त्या दिशेनं काम करत राहणं हेच आपल्याला करावं लागणार आहे. आणि मला तुम्हा सगळ्या तरुण पत्रकारांना भेटून मला फार आनंद झाला. मी मुद्दाम काही लोकांचा उल्लेख करतो, चंद्रशेखर जोशी, सुनील पाटील, सुधाकर जाधव, चेतन साखरे, ही सगळी प्रिंटमधली. एक लक्षात घ्या तुम्ही, जगात काही बंद पडेल, प्रिंट कधीच बंद पडणार नाही. आजही लोकांचा छापील शब्दांवरच विश्वास असतो. प्रिंट, मी तुम्हाला टीव्हीत पण मी काम केलं, डिजिटलमध्ये पण काम केलं, पण प्रिंट बंद पडणार नाही. सूरज इंगळे नावाचा ऑक्सफर्डमध्ये स्कॉलर आहे, त्याचं the caste matters नावाचं पुस्तक आहे. तो नांदेडमधल्या एका सामान्य कुटुंबातला, मागासवर्गीय कुटुंबातला असा पोरगा, वडील पतसंस्थेमध्ये कारकून, आणि तो ऑक्सफर्डमध्ये स्कॉलर झाला. तो म्हटलं कसं काय? म्हणजे एकच कारण, माझ्या बापाला नाद होता म्हणे. आता मला वाटतं काहीतरी भयंकर नाद असेल, म्हणजे एकच नाद होता, ते म्हणजे पेपर वाचायचा.
आम्हाला कधी कधी दूध मिळालं नाही, पण आमच्या घरामध्ये 4 पेपर यायचे. पेपर वाचल्यामुळे माझ्या कक्षा रुंद झाल्या आणि मी ऑक्सफर्डपर्यंत पोहोचलो. हे वर्तमानपत्रच करू शकतं. त्यामुळे प्रिंट फार इम्पॉर्टंट आहे. लोकांना वाटलं टीव्हीमुळे प्रिंट बंद पडेल, आता टीव्ही मोबाईलवर आला पण प्रिंट मात्र आहेच. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. इलेक्ट्रॉनिकमध्ये किशोर पाटील, संजय महाजन, विजय वाघमारे यांना आपण पुरस्कार दिलेले आहेत. इलेक्ट्रॉनिक माध्यम ही नव्या जगाची आशा आहे. तुम्हाला माहिती असेल, मी साम टीव्हीला संपादक असताना आवाज महाराष्ट्राचा नावाचा एक शो मी होस्ट करायचो, त्यातली मौज वेगळीच आहे. त्यामुळे या सगळ्या लोकांना शुभेच्छा. डिजिटल हे तर it is future. Narendra Patil, Narendra आमचा म्हणजे काहीतरी असा शोधत असतो, बरोबर ना, शोधतो काहीतरी. तर नरेंद्र पाटील आहेत आमचे, त्याच्यानंतर निलेश आहे, सचिन, या सगळ्यांचं फार मनापासून कौतुक. तुमचे सत्कार सगळ्यांचे करता आले याचा मला आनंद आहे. आणि संदीप सारखा एक मित्र या निमित्तानं भेटला की ज्यांना अत्यंत उत्तम सूत्रसंचालन केलं, त्यामुळे या सगळ्यांच्या सोबत या निमित्तानं येता आलं. खूप नवे जुने नवे जुने सगळे मित्र भेटले याचा मला अत्यंत आनंद आहे. आपण सगळे सोबत राहू. काळ किती कठीण असू द्या, किती अंधारून येऊ द्या, काही असू द्या, आपण एक ठरवलं पाहिजे की बॉस अशा वेळी तुझा आणि माझा हात एकमेकांच्या हातामध्ये घट्ट असणं ही खरी गंमत आहे. जेव्हा काळ कठीण असतो ना तेव्हाच आपण एकमेकांसोबत असणं जास्त आवश्यक असतं. किती वादळ येऊ द्या. इंग्रजीमध्ये म्हण आहे, they have tried to bury me but they didn't know that I was a seed. त्यांनी प्रयत्न केला मला गाडून टाकण्याचा, पण त्यांना माहिती नव्हतं मी बी होतो. जेवढे गाडाल तेवढे उगू. त्यामुळे उगवत राहू आणि नवनव्या पद्धतीनं पुन्हा फुलत राहू, एवढ्या सदिच्छा. पुन्हा एकदा आभार, धन्यवाद.
धन्यवाद सर. एक सुंदर सा शेर है, गुलची ने लाख कोशिश की, सुनी हो चमन की हर एक डाल. गुलची ने लाख कोशिश की, सुनी हो चमन की हर एक डाल, कांटों ने मुबारक काम किया, फूलों की हिफाजत कर बैठे. अगदी असंच आपलं पत्रकारांचं काम आहे, आपल्या सगळ्यांचंच. एक दोन एक आपण आता आभाराकडेच वळणार आहोत. मी सचिन गोसावी, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष यांना विनंती करेन. त्या ठिकाणी मुकुंद भाऊ पण उपस्थित होते, मुकुंदजी ननवरे यांचं धन्यवाद सचिन. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण आधी जेवण करून घ्या, त्यानंतर हेल्मेट.